आला कुंभारांच्या आला चावता माळी चावत्या माळीने आम्हाला शिकवलं चोखा माराने आम्हाला शिकवलं सगळ्या संतांनी आम्हाला समता समानता आणि बंधुत्व शिकवलं आणि त्या अखेरीस कायद्यात बंद केले ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने हे संविधान हातात पकडणं आणि वारीत चालणं याला अर्बन नक्सल म्हणणार असाल तर आम्ही सगळे अर्बन नक्सल आहोत સંવિધાન વાચવ્યાના અને વડી બદનામ કરનારે સરકાર મનુવાદી હૈ પેસિસ્ટલા જ્ઞાનેશ્વર માઉલીલા કુંભારાલા સાવતા માળીલા हे सगळ्यांना बदनाम करणारे सरकार आहे त्याचा आम्ही धक्का करत आज आंदोलन केलं मनीषा गांधी यांनी राजीनामा दिला पाहिजे आवडत मनीषा गांधी यांनी राजीनामा दिला पाहिजे त्यांनी राजीनामा त्यांना समजलं काय बोलतात ज्या वारे वारीला ऐतिहासिक परंपरा आहे ज्या वारीने इथल्या कर्मकांडाला मुठमाती दिली ज्या वारीने इथले भेदभाव संपवले त्या वारीला तुम्ही अडबण नक्सल म्हणता नी? नी ने ले का लावलंय काय या सरकारने तुम्ही असं म्हणताय की लाडक्या बहिणींवरती या सरकारने केलेला आहे तुम्हाला पूजा दिसली नाही का तुम्ही दाखवली ना मी दाखवता पण आणि विसरता पण